भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या परराष्ट्र धोरण नीतीमुळे आणि त्यांनी दहशतवादी विरोधात उचललेल्या पावलांमुळे आज संपूर्ण जग दहशतवादाच्या मुद्द्यावर भारतासोबत आहे, असं प्रतिपादन नगरचे खासदार दिलीप गांधी यांनी केलंय. शेवगावमधील अमरापूर येथे भारतीय जनता पार्टीच्या पक्षप्रवेशाच्या एका कार्यक्रमात ते बोलत होते.
अमरापूर इथं पार पडलेल्या भाजपच्या कार्यक्रमामध्ये अमरापूर परिसरातील कम्युनिस्ट पक्षाच्या एकूण 140 कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. कम्युनिस्ट पक्षांनी या कार्यकर्त्यांकडे दुर्लक्ष केल्याच्या कारणावरून एवढ्या मोठ्या संख्येनं या कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश केल्याचं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपचं बळ वाढत चाललंय. दरम्यान नगर दक्षिणचे खासदार दिलीप गांधी यांना नुकताच दिल्ली इथं सर्वोत्कृष्ट खासदार म्हणून विज्ञान भवनात केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू, केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री मनोज सिन्हा आणि केंद्रीय उद्योग राज्यमंत्री गिरिराज सिंह यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. या पार्श्वभूमीवर गांधी यांच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला.
सर्वप्रथम मी रामजी पोटफोडे आणि त्याच्या सर्व सहकार्याचा भारतीय जनता पार्टीत प्रवेश झाला असं जाहीर करतो. आणि रामजी, तुम्हाला विश्वास देऊ इच्छितो, या पक्षामध्ये पुन्हा एका परिवाराचा हा पक्ष नाही, तर हा कार्यकर्त्याचा पक्ष आहे. जसं कम्युनिस्ट पार्टी पण होती कार्यकर्त्याची पार्टी, तशी भारतीय जनता पार्टी सुद्धा एका कार्यकर्त्यांची पार्टी आहे. आणि आता विचारांचा प्रवाह बदलतो आहे, त्या प्रवाहाबरोबर तुम्ही पण तो एक चांगला विचार केला. एक कालखंड होता या देशामध्ये, परंतु आता बदल होत गेला, त्या बदलाबरोबर तुम्ही बदलही स्वीकारला. आणि त्यातल्या त्यात पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीनं 2014 ते 2019च्या या कालखंडामध्ये कधी नव्हे एवढा मोठा बदल केला. लोकांच्या प्रचंड प्रतिक्रिया होत्या. मला तुमच्यासारख्या ज्येष्ठ लोकांचे फोन आले, पहाटे सकाळी 6:30 वाजता फोन आले, गांधी साहेब उठले का? म्हणलं हो. म्हणलं काय दादा काय म्हणता? बोले माझा निरोप सांगा पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीला, आम्ही आणि आमचा अख्खा देश आणि आमचं अख्खं गाव तुमच्या मागं आहे, या हल्ल्याचा तुम्ही ताबडतोब सडेतोड उत्तर द्या. म्हणजे पंतप्रधानांनी अतिशय संयमाने हा विषय हाताळला. त्यांनी सांगितलं की मी सगळ्या सेनाच्या तिन्ही <clears throat> लष्कराच्या प्रमुखांना सांगून टाकलं की तुम्ही निर्णय करायचा, तुम्हाला अधिकार दिले, कोणत्या वेळेला कुठे आणि कोणती तारीख ते तुम्ही ठरवायचं. आणि त्याप्रमाणे 26 तारखेला आपल्या शूरवीरांनी जाऊन पहाटे 3:30 वाजता जिथे अतिरेक्यांचे अड्डे होते ते अड्डे उद्ध्वस्त केले आणि 350 400.
कार्यकर्त्यांच्या प्रवेश कार्यक्रमात प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांनी प्रातिनिधिक स्वरूपात आपली मनोगत व्यक्त केली.
वाटतो की सन्माननीय खासदार साहेब या ठिकाणी माझ्या प्रवेशासाठी स्वतः उपस्थित आहेत आणि त्यांच्या उपस्थितीत माझा प्रवेश होतोय, याचा मला सगळ्यात जास्त आनंद आहे. पाठीमागच्या म्हणजे साधारणपणे ज्यावेळेस इंग्रजांची सत्ता संपली त्यावेळेस पासून congress आणि राष्ट्रवादीचं थैमान आपल्या पूर्ण देशावरती आहे. परंतु या मागच्या कालावधी जर आपण पाहिलं मागच्या 10-5 वर्षापासून तर या संपूर्ण शेवगाव पाथर्डी तालुक्यामध्ये म्हणजे जो आमचा मतदारसंघ आहे विधानसभेचा, या मतदारसंघामध्ये सर्वसामान्य माणसाला स्वतःचं रेशन कार्डवर धान्य मिळत नव्हतं.
आदरणीय दिलीप भाऊ गांधी साहेब यांना जो राष्ट्रीय स्तरावरचा उत्कृष्ट सांसद म्हणून जो पुरस्कार मिळालेला आहे, आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी त्यांचा जो सन्मान केलेला आहे तो सन्मान त्यांचा एकट्याचा नसून या मतदारसंघातील प्रत्येक नागरिकाचा आहे. त्यामुळं आमची मान उंचावलेली आहे आणि अशा या लोकप्रिय खासदाराचा छोटासा सत्कार म्हणून आम्ही अमरापूर या गावी या ठिकाणी आमचे कार्यकर्ते आदरणीय संजू शेठ बाफना, संतोष चोरडिया, शफीभाई पठाण, चौधर सर, ज्ञानदेव सुसे अशा अनेक कार्यकर्ते या ठिकाणी त्यांनी त्यांचा एक जाहीर सत्कार या ठिकाणी केलेला आहे. आम्हाला आमच्या खासदारांचा नक्कीच अभिमान आहे आणि अनेक हजारो कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी भारतीय जनता पार्टीचा झेंडा आज हाती घेतलेला आहे, त्यांनी जाहीर प्रवेश केलेला आहे. अशा सर्वसामान्य आणि काही नेत्यांचं या ठिकाणी मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्यांचा खासदार साहेबांनी सुद्धा याच्यात सत्कार केलेला आहे आणि त्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश दिलेला आहे. मी पुन्हा एकदा खंबीर अशा पंतप्रधानांच्या मागे संपूर्ण देश उभा राहो अशा प्रकारची प्रार्थना या ठिकाणी व्यक्त करतो आणि आपल्या देशाचं सुरक्षा ही नक्कीच मोदींच्या हाती ही सुरक्षित राहील अशा प्रकारची आशा बाळगतो.
यावेळी संजू बाफना, संतोष चोरडिया, शफी पठाण, ज्ञानदेव सुसे, चौधरी सर, राम पोटफोडे, भाजपचे इतर कार्यकर्ते आणि गावातील वृद्धांसहित अनेक गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, metro news, Ahmednagar.